आम्ही तर न्याग पोरी जमलो गावात पाही.
हम्म
ते चेअरमन दिसत नाही, कुठं गायब झाले?
कस काय दिसतील? अरे चेअरमनी कांदा लावला होता, लाल कांदा, दहा लाख रुपये झाले, दहा लाख.
हा, अरे बापरे, बरं आहे बा.
हा. मग त्यांना भाव पण चांगला भेटलाय, चाळीस रुपये काहीतरी किलोने भाव भेटलाय त्यांना.
हा, आयला
मग पैसे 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 लय झाले यावेळेस त्यांना, मस्त झाले पैसे.
चांगला बाजार होता मग.
हा.
अरे माझ्याकडे शेत आहे, सगळं मोकळं पडलंय, पण माणसं नाही काम करायला माझ्याकडे. नाही मी लय कांदा लावला असता रे यावेळेस.
नाही नाही, मी पण असं ठरवलं यावेळेस आहे ना, कांदाच लावतो.
हा
रोप आहे ना, एक नंबर क्वालिटीतलं रोप घेतो.
हा ना,
बिया बिया आहेत ना, चांगलं करू त्यावेळेस कांदा.
मी काय म्हणतो, मी लवकर कांदा
अरे गंठ्या, ते खेळायची गोष्ट आहे का? शेतकऱ्यांचं हे सगळं शेती या गोष्टी लय अवघड असतात, लय कष्ट येत.
मग
हा, त्याला लय काळजी घ्यावं लागते.
मी करीन ना कष्ट, कष्ट करायची लय तयारी आहे आपली.
अरे गंठन हे बघ, माझ्याकडे शेत पडलंय, सगळं झालं बरोबर आहे, माझ्याकडे लोक नाहीत रे कामाला. आणि ते सोपं नसतं माझ्याच्याने एवढं रा- हे असून शेती असून माझ्याच्याने व्हायना, विचार कर ना तू.
तेच मग
हा
कामल्या तुझ्याकडे रोप राहील का काही शिल्लक?
मी यावेळेस सांगितलेलं एक्स्ट्रा रोप बर का, पण लावलं नंतर पण मला रोपाचे पैसे कॅश पाहिजे पण गंठन, कारण काय आहे, घरच्यांना द्यावं लागते.
हम्म
आणि एक मी तुला रोप उपटून देईन, तोपर्यंत दिले उपटले की लगेच पैसे दे, असं काहीतरी व्यवस्था कर.
दिन ना. आणि तुझे रोप दे आणि तू तुझी शेती दे मला करायला वाटेने.
शेती
हा
हम्म, चालतंय ना, देईन ना
बघ
जमल ना?
वाटेने पण. आणि वेळ वाटा नको बरं का घंट्या, तुला सांगतो आधी.
नाही नाही, मी करतो बरोबर.
हा, वाटेकरीचा हिशोब माहिती असून कसा आहे कसा नाही तुला.
हा
हा
काय असेल ते व्यवस्थित ठरवायचं, गंठन करायची ते तयारी आहे ना, पण तू बोलून घे पण प्रेम आहे तसं सगळं.
हा,
हा, होऊ दे ना मला पण श्रीमंत, नुसता कांदाच लावतो.
अरे घंट्या, मला वाटतं सगळे श्रीमंत हो, पण वाटेकरा जरा शेड्यूल असतं त्यांचं वेगळं, की बा खत पाण्याचं कुठं काय सगळं जपावं लागत त्याला.
काय ते शेड्यूल नाही काही नाही, ते करतो मी बरोबर.
चालतंय.
जाऊ मी सरपंचाकडून पैसे घेतो, मला दे रोप.
हा मी देतो तुला, फक्त तेवढे पैसे लागते ना रे, मला घरच्यांना द्यावं लागते, त्यांना विचारलं की सांगावं लागल.
हा ठीक आहे ना.
हे बघ, ते रोडच्या कडेच नाही का अर्धा एकर, तिथं कर मग.
हम्म हा चालतंय ना, जाऊ मग.
हा चालतंय, हा चालतंय चालतंय, ये.
हा जा भाऊ.
थांबले,
अरे गंठेने तयारी दर्शवली, पण गंठकडून होईन का भाऊ?
काय माहिती आता काय करतोय बुवा.
बर भाऊ, जरा काम होतं तुझ्याकडं.
हो काय रे?
ते कामले आहे ना, कामल्या, कामल्याकडे जरा कांद्याची रोप उरणार आहेत आणि प्रेमाकडे घरी शेती करायला कोण नाही.
हा हा हा,
मग प्रेमाची अर्धा एकर शेती मी करणार वाटेनी.
तू वाटेन करणार
हा कमल्याकडून रोप घेणार विकत आणि ते रोप लावणार. ते प्रेमाला पाणी बिनी चांगले, फक्त मला त्यातली माहिती नाही काय, तू मदत कर बुवा मला.
गंठन, मी मदत सगळी करीन पण फक्त आर्थिक मदत नाही करणार हो. शारीरिक तू काय म्हणशील, तो संग रात्री दारे धरायला येतो, पार त्या बयाच्या हातात रोप देतो, कांदा लावायला मदत करतो, सगळं करतो. बाकी
हा, मला फक्त तेच पाणी कसं द्यायचं, फवारे कोणते मारायचे, कधी मारायचे.
ते तुला सांगितलं ना, तुला सगळी मदत करीन भाऊ मी.
हा मग काही विषयच नाही मग.
हा, पण फक्त पैशाचं नाही करू शकणार म्हणून मी.
नाही पैसेच काही नाही, मी सरपंचाकडून घेतो पैसे तात्पुरते, रोप बीप घेण्यापुरते.
हा
मग ते रोप बीप लावलं आपण फवारे बिवारे दोघं मिळून मारत जाऊ आणि जे काही फायदा होईल त्यातून मी तुला देईन काही ना काही देऊन टाक, फल ना फुलाची पाकळी.
चालेल चालेल चालेल. पण समजा माझ्याकडे जर पैसे असते तर मी त्या सरपंचाच्या घरी काय सालगडी राहिलो असतो, मी मग आपली तिकडे शेती केली असती ना.
हा मग आता मी करतोय पहिल्यांदा डिरिंग, आता अर्धा एकर मध्ये बघू, नशीब फळ फळलं तर अर्ध्याची पुढच्या वेळेस एक एकर दोन एकर घेता येईल.
कर कर कर. अरे मनातून कोणती गोष्ट केली ना ती सक्सेस होत असती भाऊ.
हा ना, चल येऊ का मग?
हा हा, ये ये ये. भारी काम केलं बरं का तो.
हा म्हणलं करावं काहीतरी, आपण बी श्रीमंत, म्हणलं आपणच श्रीमंत होऊन बघावं एकदा, आहे का ना
हा बरं आहे बरं आहे. इकडं तिकडे हिंडण्यापेक्षा. हा चालतंय चालतंय, ये.
सरपंच?
खरे घंटे.
ते आहे ना प्रेमाकडे नाही का ते वावर आहे त्याचं, ते पडून आहे त्यांच्या घरी कामाला माणसं नाही म्हणून,
हा हे कठाळा आहे तो, काम कठाळा आहे साऱ्या दुनियाचा.
मग त्याचा अर्धा एकर वावर आहे ना मी येणी घेतोय वाट्यानी.
बर.
प्र- कामल्याकडे ते कांद्याचे रोप उरणार आहे, ते विकत घ्यायचे आणि कांदा लावायचा अर्धा एकर.
हा म्हणजे प्रेमाच्या तू प्रेमाच्या वावरात तू कांदा लावणार वाटेनी.
हा वाट्यानी. आणि चेअरमनले नाही का आता काही वीस का काहीतरी लाख आलेत कांद्याचे, मग आपलं पण येतील काही ना काही.
हम्म. अरे गंठ्या, चेअरमनला वीस लाख आले म्हणजे तुलाच येतील असं काय नसतं. आणि मुळात आहे ना, हे बघ, तू आहे ना आतापर्यंत आहे ना फक्त जनावर चारायचं काम केलेलं आहे, बरोबर?
हम्म.
आणि दूध डेअरीत घालायचं काम केलेलं आहे. तू कधी शेतीत गेलेला नाही. तुला तुला ते कांदा कसा लावतात हे माहित नाही. आणि तू कशाला एवढी मोठी डेअरिंग करतो? तू त्याच्यापेक्षा एक काम कर, तू शेतमजूर म्हणून कामाला जा ह्या वर्षी. सगळं कांदा लागवडीपासून तर सगळं टेक्निक शिकून घे आणि पुढच्या वर्षी अर्धा एकर नाही एक एकर लाव.
आणि परत वर्षभर कोण थांबन, ते बाय असतात कांदा लावायला बिवायला, त्यांना बोलवतो ते लावतील बरोबर.
अरे बाया कांदा लावायला वावरात बोलिले म्हणजे प्रश्न मिटत नाही कारण लय प्रश्न असतात शेतीचे. अरे शेती हा टेक्निकचा विषय आहे. मग परत काही बी करायचं अमुक धपक्यावर परत म्हणायचं शेती परवडत नाही, शेत अं, शेत शेतकरी कामातून गेला आणि वाटोळं झालं. अरे काहीतरी तर त्याला शास्त्र सुद्धा पद्धतीने करा जरा, प्रगतशील शेतकरी व्हा.
तेच करायचंय. तुम्हाला दहा एक हजार रुपये द्या बरं.
घंट्या दहा हजार रुपयापाशी प्रश्न संपत नाहीये, त्याच्या पुढे प्रश्न खरा चालू होतो. तू माझा ऐक, अभ्यास कर, थोडा स्टडी कर. या वर्षी शेतमजूर म्हणून कामाला जाणार, वाटलंच पुढच्या वर्षी कर ना तू.
बरं बघ तुम्ही मला दहा हजार द्या फक्त रोप घ्यायला.
नाही नाही, ते ते मला माहिती आहे तू डब्यात जाणार आहे, त्याच्यामुळे मी तुला काही पैसे देणार नाही. तू जर चांगला, मला असं वाटत असतं ना का तू चांगला विन मध्ये राहशील तर तुला नक्की पैसे दिले असते.
नाही द्यायचे का? आता मी बघा मी कस उत्पन्न कसं घेतो बघा कांद्याच मी.
नाही नाही, तू तू दुसरं कर काहीतरी. अरे घंट्या तू माझा ऐक, कोणतरी डोक्यात घातले घंट्या तुझ्या.
अरे आज गंठन आमच्या दारी. <laughs>
थोडं काम होतं तुमच्याकडं.
अरे सांग तू बिगर कामाचा तरी कस काय येशील?
प्रेमाचं आहे ना वावर असंच पडी की ते काही करीत नाही कोणी.
हा ते लय दिवसाचा पडी.
हा मग त्यातले अर्धा एकर आहे ना मी हे वाट्याने कांदे लावणार आहे.
काय बोलतो तू?
हा
कांदे लावणार मग शेतकरी होणार. अरे खूप चांगली गोष्ट आहे.
शेतकरी होणार.
मग
हा कामल्याकडे रोप उरणार आहे,
रोप उरणार आहे कामल्याकडे.
ते कामल्याकडून विकत घ्यायचं.
हा मग बरं झालं रोप तरी तयार आहे, नाही तर मला वाटलं आत्ताच प्रोसिजर अजून बीज पेरायचंय.
नाही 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 रोप आहे रेडी, फक्त ते रोप घेताना कामल्याला पैसे द्यावे लागतील थोडे.
बर हा
फक्त माझे कांदे जाऊस तर पैशाची गरज होती मला.
पैसे लागतात ना तुला, संध्याकाळी आपल्या तिकडे घरी ये, पैसे घेऊन जा. तुला ट्रॅक्टर लागला ट्रॅक्टर ने, बैल लागले तर बैल ने, काय आऊत काठी सगळं घेऊन जाय. पण तू स्वतः काहीतरी उद्योग करतोय ना, याच्यातच मला लय आनंद झालाय.
हा म्हणलं आपण बी श्रीमंत होऊन बघावं. आता तुम्हाला कांदे चांगले दहा का वीस लाख आले ऐकलंय, म्हणलं आपण बी करावं.
हा हा आलेच आलेच, व्हायलाच पाहिजे ना.
नाही आणि लोक बरं का उगाच ते सरपंच सरपंच करतेत, सरपंचापेक्षा चेअरमनच चांगलेत गाड्या.
हा हे तर खरी मी एक आहे ना, आताशी तुला कळलं चेअरमन काय, नुसतेच सरपंच सरपंच सरपंच. अरे चेअरमन कड लय मोठा वारसा हक्क आहे, चेअरमन लय मोठा माणूस आहे, पण लोकांना अजून ती किंमतच कळली नाही. अरे नुसता चेअरमन नाही, हे आज्या पंजे सकट आमची. आता आज्या पंजे तुला माहित नाही, अख्ख्या गावाला इतिहास माहिती आहे. गावात जर कुणी अशी पायरी भर जोंधळ माहित ना, हे आजा असा पोत फेकायचा काय गौरवी मरूस तर काय.
अयो.
गावात जर एखादं पोरग भाकरीसाठी रडलं ना, गाव जेवण घालीत. आता आजा गाव जेवण नुसतं चूल बंद आवाज नाही, हे अख्खं गाव दोन तीन दिवस नुसतं नुसतं वरपू वरपू आमटी आणीत होता. असा इतिहास जे घराण्याचा, ते काय असं साधं सुद्धा नाही. अरे गावात जर चहाला दूध नसलं, आजा कोणाची इथं चहा प्यायला गेला आणि दूध जर नसेल ना, गाया वाटीत होतं गाया. हे महाराष्ट्र शासनाने योजना कोणा कोण आली ती गाया वाटप शेतकऱ्यांना दूध, आमच्या आजाकडून उचलली ती योजना, सरकारने सुद्धा कॉपी केली. असा इतिहास यांना कोणी म्हणा उठा सरपंच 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 सरपंच. आता कळलं ना चेअरमन काय चीज आहे.
हा मी सरपंचाला फक्त पैसे मागायला गेलो, उसने मला हाकलून दिलं, आणि तुम्ही ट्रॅक्टर देताय, बैल देताय, आऊत काठी देताय.
उसने हाय ते देणार नाही सरपंच, तू तर उसने मागायला गेलाय, मिळणार नाही कावा. <laughs>
चल धन्यवाद. मग संध्याकाळी किती वाजता येऊ पैसे घ्यायला?
अं, सहाच्या आत ये, दिवस मावळे मी देत नाही.
हम्म. हा का?
हा त्यामुळे लवकर ये जरा, घेऊन जा, काय खर्च होईन ते घेऊन जा.
बर मी साडेपाचलाच येतो मग.
हा ये साडेपाच ला.
येऊ का?
हा.
थोडंच राहिले आता, थोड्यासाठी आहे की नाही?
मग काय येतं.
कमल्या रोप झालं नाही उपटून?
हा निम्मे झालेत, निम्मे राहिलेत अजून.
नसलं उपटीला तर ते उपटून घे, मी सारे पाडून देतो.
हा हा चालेल.
बरं एक काम करा, तुमचं रोप वगैरे उपटून झालं का मला फोन करा, मी काय करतो आतरू लागतो. तसं वाटेकरी काय वाट्यान जर घेतलं ना कोणी हे करत नाही, काम करीत नाही. पण मी आता काय घंटे एकटा करतो म्हणले मी करू लागत त्याला, हे का नाही?
अरे बरोबर आहे तू.
हा
आता त्यांनी बिचाऱ्याने घेतलंय ना मानव, आपण नाही मदत करायची तर कोणी करायची?
हा ना राव,
आपण सगळे त्याला मदत करू, करतो बिचारा तर करून द्या, हाय की नाही?
चालतंय ना.
चला.
गंठन हो, सगळं रोप आहे ना शेतात पोच केलंय.
हो.
आता जे घेतो त्याचं काम असतं, पण तू आता आपला माणूस आहे गंठन म्हणून तुला करून दिलं मी.
धन्यवाद रे, आपलाच माणूस आहे तू बी.
हा
बरं गंठे ऐक, आता कसं आहे, मी आहे ना रोप वगैरे आथरून दिलेलं आहे बरोबर. जे वाट्या करायचं तू कसं वाट्याने घेतलंय, पण ते आमचं काही काम नसतं मालकाचं काहीच, पण मी केलंय फक्त तुझ्यासाठी, तो आपलाय म्हणून.
Thank you.
हा.
झालं आता thank you बिंक्यू. ते आपलं काय ठरलं होतं, रोप उपटलं की लगेच पैसे लागतील भाऊ, पैसे दे.
पैसे आहेत बरं का कामल्या, पण ते बायांना आहे ना संध्याकाळी पैसे द्यावे लागतील.
हा
मी तुला देतो ना उद्या.
अरे उद्याच नाही, आपलं काय ठरलं होतं त्या प्रमाणे तू आत्ता दे. ते बाया आणि मला त्या बाकीचे गडी आणि ते काय सांगू नको, मला आत्ता पैसे लागतील.
अरे देतो ना उद्या, ते बायकांचं आज मिटवतो ना ते.
अरे त्यांचं मिटवतो मला माहितीच होतं हे. मी तरी तुला तयारी दर्शवलं, माझ्या घरचे मला बोंबलू राहिले, अरे ते घंट्याकडे का पैसे बिशे असतील का, आणि घंट्याला रोप देऊ राहिला, मला ते ओरडत होते माहिती का. ते पैसे आपलं ठरलं होतं, मला पैसे दे भाऊ, पैसे लागते. तू त्यांना कसं द्यायचं ते तो बायांना उद्या दे तू.
हे धर पैसे, ते बाया आले असतील वावरात, मी जातो तिकडं.
दे. हा भाऊ. धन्यवाद हा गंठन. हा तुम्हाला घरचे ओरडत आहेत, पैसे आले म्हणजे आपले.
अरे काय म्हणते गंठ्याची कांदा लागवड?
चांगली चालली. आता त्या बायांना सांगितलंय, आता त्या रोप उपटून देणार आहे, आता लावतोय.
गंठ्या काहीतरी करतोय, नवीन प्रयत्न करतोय ना, याच्यात चांगलंच आहे सगळं.
हा.
पण होतं काय माहितीये का, गंठ्या नादानी बालिश आहे, त्याला कळत नाही. काय होतं, एखादं थोडं त्याच्या संग चांगलं बोललं ना, मदतीचं आश्वासन दिलं ना का त्याला असं वाटतं माणूस खरंच मदत करेल. अरे नुसते मदत करील म्हणणारे, आश्वासन देणारे शेवटपर्यंत टिकत नसतात.
न-
आता हे कोणी सांगावं गंठ्याला? आणि काय होतं, आपण जर सांगायला जावं ना, फुकटचा सल्ला वाटू शकतो त्याला. त्याला वाटतं काय सरपंचाला लय नॉलेज आहे काय नाही, म्हणून आपल्याला बी काही सांगता येत नाही. आता मला सगळं परिस्थिती, सगळं चित्र समोर दिसतंय, पण आता त्या गंठ्याला समजून सांगणं म्हणजे इतकं सोपं वाटलं का?
नाही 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 मला पैसे मागत होता, म्हणलं भाऊ माझ्याकडे पैसे नाही तर मी तुला शारीरिक मदत करेन पण आर्थिक मदत नाही करणार.
जाऊ दे आता, ठीक आहे, तुला जेवढी मदत करता येईल त्याला तेवढी कर, पण काय मला तर अवघडच वाटत आहे भाऊ.
अवघड आहे, आता करतोय करू द्या.
हे श्याम भाऊ, तुझ्याकडे जनरेटर आहे ना, चल ना घेऊन.
काय रे? हा आहे ना. कुठं?
आज ते मी कांदे लावायला घेतलेत ना, ते बाया येऊन बसल्या तर नेमकी लाईटच गेली.
हा येडा आहे का रे तू? जनरेटर आहे म्हणजे ते काय मोकळे काय?
मग
जर त्या सोपन तिथं चालू आहे आता, लाईट गेली म्हणलं त्यांनी चालू केलं असेल ना.
त्यांच्याकडून घे ना थोडा वेळ.
कस काय घ्यायचं? त्याची बी कांदा लागवड चालू आहे.
अरे नेमके ते बाया येऊन बसल्यात मायात, आणि त्या लाईट बीटचं कारण लोक सांगू, लाईट येऊ नाही तर नाही येऊ, आम्हाला संध्याकाळी आमची रोजंदारी द्यावी लागेल.
हा बरोबर आहे ना गंटन, त्यांचा हातावर पोट आहे. आणि तुला एक गोष्ट माहिती आहे, जर लाईट बीट गेली तर आपण सोय करून ठेवायची ना जनरेटरची त्याची, त्यांना पैसे तर द्यावंच लागणार ना तुला.
लक्ष लक्षातच नाही आलं राव. मग त्या बायांना बसून पैसे द्यावे लागतील.
साहजिकच आहे. मग आता त्याने दुसरीकडे नसतं बघितलं का मग काम अजून?
गावात अजून कुणाकडे आहे जनरेटर?
गावात अरे सगळ्यांच्याच गुंतले असते ना आता. लाईट गेली म्हणल्यावर लागवडी तुला माहिती आहे, सगळ्या गावात लागवडी चालू आहेत कांद्याच्या.
आला आता काय करावं बरं?
येईन लाईट येईन, थांबतो.
कधी?
आता तेच मला मी काय सांगतो, तर लाईट का होईन?
अयो अवघडच झालं गाड्या.
दोन दिवस आधी सांगायचं तर.
हा, गंठन असं काम तोंड तोंड पाडून चाललाय तू?
अरे ते कांदे लावायचे होते सकाळपासून, त्या बाईक येऊन बसल्या, लाईटच गेली. अख्खा दिवस गेला पण लाईटच नाही आली,
म्हणजे तू अजून कांदेच लावले नाही का?
काहीच नाही. ती चेअरमन कडून पैसे आणले होते, कामल्या बोकांडी बसला, कामल्याला रोपाचे पैसे दिले. आणि ते बायका म्हणते आम्हाला आमची रोजंदारी दी.
मग बरोबर आहे ना त्यांचं, त्यांचा दिवस गेला म्हणले ते रोजंदारी मागणारच.
आणि ते बायका बडबड करायला लागले, ते बघून ते प्रेमाची आई मोक्कर बोलली मला, म्हणली माझ्या वावरात त्या बायकांची बडबड करते, त्या हाकलून दे त्यांना. आता काय करावं, माझं डोकं चालना.
तरी तुला स- सरपंच सांगत होते पण नको करू, हे कोणाचं काम नाही भाऊ, त्याला अनुभव लागतो, काहीतरी मा- माणसाचं नियोजन असतं कोणत्या गोष्टीचं.
जाऊ दे आता, चेअरमन कडून पैसे घेतो आणि त्या बायकांची रो मजुरी देतो. आणि ते रोप उन्हामुळे फार सुकायला लागले आता तिथं.
मग चुकायचं नाही तर काय होईन, याच्याकडून रोप घेतो, त्याची जमीन घेतो, याच्याकडून पैसे घेतो आणि तू शेती करतो, हे असं होत असतं काय भाऊ?
चल येऊ का? घेतो चेअरमन कडून पैसे.
हा जा आता बघ काहीतरी.
काय रे गंठन,
काय नाही, तुमच्याकडेच काम होतं.
बोल ना, काय म्हणतो?
एक सहा हजार रुपये पाहिजे होते.
सहा हजार रुपये?
हा
अरे सकाळीच तुला पैसे दिलेत मी, मग आता कसले पैसे?
हा,
अरे माझ्या मागे बी कांदा लागवड आहे माझी, बाया उद्या वावरात येणार आहेत, मला बी त्यांना पैसे वाटायचे, तर आता सकाळी पैसे दिले ते काय केलं तू त्याचे?
मी ते हे दिले, रोपवालेच दिले.
रोपावाल्याचे पैसे दिले म्हणजे रोपाचे बी पैसे नव्हते का तुझ्याकडे?
हा
इथून सुरुवात आहे का?
हम्म हा.
अरे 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 मग कशाला शेती करतो रे तू? रोपाचे पैसे नाही तुझ्याकडे, रोप नाही. आता हे बघ, मी तुला सकाळी ना त्यातले त्यात माझ्या ह्याच्यातून मला गरज असताना तुला पैसे दिलेत ना, आता तू दुसरीकडे कोणाकडे तरी बघ, मी दिलेत पैसे तुला.
अहो द्या ना सहा हजार. काय आलं ते बायका येऊन बसल्या, त्यांची रोजंदारी द्यायची मला.
अरे अरे माझ्या मागं सुद्धा उद्या बायका आहेत ना, मला उद्या त्यांना आता माझं तर दहा एकर कांदा लावायचा आहे, मला बी त्यांना पैसे द्यायचे आहेत, मी कुठून देऊ? तुला केली ना मदत आता मी, आता दुसरे कोणाकोण तरी घे.
आणि एक तर दिवसभर लाईट नाही, काही नाही, ते बाया बसूनच आहेत तरी पैसे मागू राहिल्यात.
बरोबर आहे त्यांचं. अरे त्यांचे एक वावरात आले म्हणजे रोजंदारी चालू होती, त्यांचं बी हातावरचं पोट आहे. तू आता मी दिले होते बाबा तुला एकदा मदत केली, आता तू तुझं कुठून बघ.
द्या ना थोडेफार.
अरे खरंच नाही माझ्याकडे, उद्या द्यावं लागते ना मला ते बायांना.
ड्रामातलं डिझेल ओतलं का ट्रॅक्टर मध्ये?
हा
नाही तर ते ट्रॅक्टर इयर पकडी ना.
नाही नाही मी तशी वेळच येऊन देत नाही सरपंच.
हा. अय गंठन, अरे याला काय झालं?
गंठन,
इकडे इकडे कमून रडतो? बस बस इथं बस. काय झालं?
अहो कांदे लावायचे होते आज, त्या बाया कांदे लावायला वावरात आल्या आणि लाईट गेली.
हा मग मग
मला माहितच नव्हतं लाईट जाईन म्हणून. मग याच्याकडे जनरेटर मागायला जा, त्याच्याकडे जा, सगळ्यांचे जनरेटर गुंतलेले आहेत.
अरे गंठन मग तो आधीच सोय करायची, कांदे लावायच्या अगोदर लाईट हाय आहे नाही आहे, जनरेटर आणून ठेवायचं.
तीच तर चूक झाली बाबा भाऊ, मला नव्हतं वाटलं लाईट जाईन म्हणून.
गंठन मी तुला
चेअरमन कडून पैसे घेतले होते, ते कामले ऐकाना त्याच्यावर वापस पैसे दिले. आता या कांदे लावण्याला बाया म्हणते आम्हाला आमचे पैसे दे मोकळं कर.
ते रोप आथरून ठेवलं असं ना उन्हात आणायचं.
ते आता फार पिवळं पडायला लागले.
अरे ते रोप असं आथरून ठेवलं, रोप कुठं कामात येईन का?
आयला काय करावं बाबा या गंठन, मी तुला काय वेगळं सांगितलं होतं का? तुला काय सांगितलं होतं मी? तू शेतकरी नाहीये, या झंझटीत पडू नको. असं असतं का कुठं उठायचं सुटायचं शेती करायची इतकं सोपं आहे का ते? हा, सांगितलेलं ऐकत नाही काय नाही तू. आता तरी कळलं ना तुला? अरे नुसते बोलणारे लोक आहेत ना मदतीला येत नसतात, आणि मदतीचं आश्वासन देणारे ना शेवटपर्यंत टिकत नसतात.
अहो ते बायांचे पैसे द्यायचे, ते चोरमनकडे पैसे मागायला गेलो ते म्हणतात माझ्याकडे नाही पैसे, म्हणजे आहेत ते मला उद्या लागतात माझे कांदे लावायला. आता ते बाया काय ऐकना, पैसे द्या म्हणताय.
अरे बरोबर आहे ना, सहा वाजले ना तर ते पैसे घेतल्याशिवाय वावरातून हालत नाहीत.
बाळू एक काम करतो आता, तू घरी जा, हम्म घरून पैसे घे, या घंट्याबरोबर जा आणि त्या सगळ्या बायांना दे, आणि त्या बायांना म्हणा उद्या परत या, आज काय लागवड झालेली नाहीये. आणि आपलं जे आर्मीचेर आहे ना ट्रॅक्टरला जोडायचं, ते ट्रॅक्टरला जोड आणि या घंट्याच्या वावरात नेऊन उभं कर.
हा
म्हणजे उद्या जर बाय चान्स लाईट गेली तर लगेच आर्मीचेर लावायचं आणि पाणी देऊन घ्यायचं. कळलं का?
ठीक आहे ठीक आहे,
हा गंठन एक काम करतो आता, तू बाळू सोबत वावर वाटेनी कर, तू एकटा करू नको. तू बाळूला वाटेकरी म्हणून घे तुझ्यात. हा तुम्ही दोघं मिळून ते कांदे वाट्याने लावा, बाळूला सगळं येतं. तू ह्या वर्षी शिकून घे बाळूकडून सगळं, मग पुढच्या वर्षी तू एकटा घे, एकटा वाट्याने कर. कळलं का? आता रडू नको आता.
घ्या त्याला सरपंच जवळ घ्या त्याला.
अरे गंठन असं रडत असेल रे कुठं, मी आहे ना, तू काय टेन्शन घेतोस? रडू बिडू काय नको. आणि अजून तरी माणसं ओळखायला शिक, कळलं का?
हा.
हा असं कोणाच्या बी नुसतं बोल बच्चनगिरीवर भाळायचं नाही. आणि मी सांगतो ते लक्षात घ्यायचा जरा, अभ्यास करीत जा, स्टडी करीत जा, मग काम करीत जा. आता बघ बरं आज एका दिवसाचं अख्खं वायाला गेलं का नाही? हा आणि ऐक, चांगलं व्यवस्थित कांद्याचं पीक आणा आणि पहिल्याच खेपेला माझे पैसे देऊन टाकायचे बरं का सगळे.
देतो सरपंच,
हा काय नाही ठेवायचं माग, मी काय दानधर्म करायला बसलेलं नाहीये.
देतो.
मित्रांनो कळालं ना एक शेतकऱ्याच्या जीवनामध्ये किती अडचणी असतात, हाच आमचा दाखवायचा प्रयत्न होता. आता थोडा जरी कांदा वाढला, त्याचे थोडे भाव वाढले का आपण सगळे काय म्हणतो, अरे कांदा वाढला, कांद्याचे एवढे रेट झाले. परंतु त्याच्या मागच्या अडचणी, संक संकट, त्याचे किती कष्ट करावं लागते याची थोडी सुद्धा तुम्हाला जाणीव झालीच असेल नक्कीच. काय असतं शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये ना, कदा एखादा एखादा तरी क्षण असा येतो की देव त्याला थोडं भरभरून देतो, त्याच्या कांद्याला भाव येतो, परंतु त्याच्या मागचे कष्ट सुद्धा आपण सगळ्यांनी जाणून घेतले पाहिजेत. आमचा एपिसोड दाखवण्यामागचा हाच एक उद्देश होता की इथून पुढे जरी कांद्याचे भाव वाढले तरी कृपया कांदा वाढला आणि कांद्याचे भाव गगनाला भिडले असं म्हणू नका, त्याच्या मागे शेतकऱ्याचे खूप सारे कष्ट असतात. हा आजचा एपिसोड आवडला असेल तर तुम्ही स्वतः शेअर करा, शेतकरी असला तर कराच करा, शेतकरी नसला तरी शेतकऱ्यांसाठी करा. धन्यवाद.
धन्यवाद.